जर तुम्ही कोकणातून प्रवास करत असाल, हायवेला एकदा थोडासा मागे सारलात की अशी घट्ट झाडी दिसते. थोड्या पायवाटेवर आलात की तुम्हाला विविध प्रकारचा कोकणी निसर्ग तुमची वाट पाहत असतोच. जस्ट पावसाळा जवळजवळ संपत आलाय, त्यामुळे फुलांचे इतके गवती फुलांचे, जंगली फुलांचे इतके प्रकार तुम्हाला दिसून येतात की मन तुमचं खुशच होतं. फक्त त्यांची नावं, गावं, उपयोग हे आपल्याला जरी अज्ञात असतील, निसर्गाने स्वहस्ते केलेली, सर्वांसाठी मुक्त असलेली ही नैसर्गिक फुलांची उधळण तुम्हाला नेहमीच सुखावते. फक्त ती शोधण्याची नजर आणि थोडीशी इच्छाशक्ती ठेवायची की ही फुलं तुम्हाला अक्षरशः त्या फुलमय दुनियेत घेऊन जातातच. जंगलात गवतात उगवलेली असतील तरी सर्वच फुलं काही इथली कोकणातली स्थायिक नाही आहेत. काही फुलं ही, काही झाडं ही अक्षरशः मेंढरांच्या केसात वाहून आलेली आहेत. इथला आदिवासी समाज या फुलांना तर मेंढरांच्या पाठीवर वाहून आलेली फुलं म्हणूनच ओळखतो. आपण ज्या भेंड्याच्या भाजी करतो त्याची ही फुलं, पण ही जंगली ओरिजिनल ओरिजिनल स्पेसिस ज्यांना म्हणतात ती ही फुलं ही तुम्हाला अक्षरशः मोहतात. पण याची जी फळं येतात त्याचे औषधी गुणधर्म खूप सांगितलेले आहेत आयुर्वेदात. अत्यंत छोटी असलेली ही फुलं पण आपल्या नैसर्गिक गुणधर्मामुळे आणि आपल्यातील कलाभूताप्रमाणे, कलाकृतीप्रमाणे इतकी सुंदर वाटतात. फक्त आपल्याला ती पाहता आली पाहिजेत. भले यांचं रंग रूप खूप छोटं असल्यामुळे तुम्हाला नजरेत येत नसतील, पण जेव्हा तुम्ही काळजीपूर्वक पाहता तेव्हा ती तुम्हाला सुखवूनच जातात. हे साधेशी फुलांचा गुच्छ तुम्हाला अप्रतिमरित्या सुखावतो. यांचे कलर, रंग आणि त्यांची साईज, शेप्स नेहमीच्या फुलांपेक्षा नेहमी वेगळी असते, काहीतरी वेगळं असतं, पण ती तुम्हाला सुखावतात मात्र नक्कीच. आणि जगात प्रस्थापितांच्या विरोधात लढतात ही आणि आपलं सौंदर्य राखतात.